नमस्कार, आर्सन वुड्समधील आशिष मित्तल आणि या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही घरगुती सजावटीची उत्पादने दाखवणार आहे आणि खरं तर ते घराच्या सजावटीसाठी नाही तर हॉटेलच्या रेस्टॉरंटमध्ये आणि अनेक ठिकाणी सजावटीच्या उद्देशाने वापरले जातात.
हे मोठ्या प्रमाणात पेस्टल डिझाईन्स आहेत आणि ते फ्लॉवर पॉट स्टँड म्हणून आणि इतर सजावटीच्या हेतूंसाठी देखील वापरले जातात. जर तुमच्याकडे खरोखर सुंदर चिन्ह किंवा संस्मरणीय ढाल किंवा काहीतरी असेल तर.
तुम्ही त्यावर ठेवू शकता आणि ते त्या वस्तूंसाठी स्टँड म्हणून काम करते. ही एक कोरिंथियन रचना आहे जी तुम्ही जुन्या रोमन इमारतींमध्ये पाहिली असेल आणि मला वाटते की आमच्यामध्ये ही रचना सरकारी इमारतींमध्ये अनेक ठिकाणी दिसते. शीर्ष कोरिंथियन डिझाईन आहे.
उंची 3 फूट असून हा भाग 14 इंच, आतील भाग 12 इंच रुंद आहे.
खरं तर हा 14 इंच चौरस आहे ज्याला आपण वरच्या भागासह म्हणू शकतो आणि हे शॅम्पेन लिफिंगमध्ये आहे. आणि आपण येथे पाहत असलेल्या तपकिरी हायलाइट्ससह क्लायंटच्या आवडीनुसार आम्ही ते केले आहे.
आणि घन लाकडाची सुंदर रचना मी तुम्हाला सर्व बाजूंनी दाखवतो. 3 60 अंश वक्र स्तंभ आहे, सर्व बाजूंनी समान आहे.
आणि संपूर्ण हाताने कोरलेले घटक जे तुम्ही पाहता ते डिझायनिंग मास्टर कारागिरांनी केले आहे, कारण तुम्ही आमची इतर उत्पादने पाहिली असतील, आम्ही हाताने कोरीव काम करणारे लोक आहोत. फालतू काम, आकृतीचे काम, पुतळ्याचे काम वगळता सर्व वस्तू 90-90% 9% वस्तू आम्ही बनवतो. या सर्व वस्तू हाताने बनवल्या जातात. त्याशिवाय आमच्याकडे दोन बाजूचे स्टूल आहेत आणि ते गोल स्टूल आहेत. लेग टू लेग 24 इंच आहे. वरचा भाग 18 इंच गोलाकार व्यासाचा आहे. आणि पुन्हा
चार पायांचे सुंदर स्टूल, शॅम्पेनच्या पानांचे तपकिरी रंगाचे, 3 फूट उंच आणि सागवान लाकडात.
हे वारंवार वापरले जातात. तुम्ही राजकारण्यांना वेगवेगळ्या ठिकाणी भेटताना पाहिलं असेल आणि त्यांच्याकडे दोन खुर्च्या आणि अशा प्रकारचे स्टूल बसलेले असतील ज्याच्यावर काही सजावटीचे घटक असतात, जसे की फुलदाणी किंवा इतर काही डिझायनर सामग्री. हे सोफा सेटसाठी साईड टेबल म्हणून देखील वापरले जातात. त्यामुळे कोपऱ्यात तुम्ही त्यांना ठेवू शकता आणि त्यावर काही मूर्ती किंवा इतर वस्तू ठेवू शकता. ते खरोखर छान दिसते. जर तुम्हाला लहान आकार हवा असेल तर तो देखील दिला जाऊ शकतो. तुम्हाला विस्तीर्ण आकार हवा आहे जो प्रदान केला जाऊ शकतो.
हे पुन्हा 3 फूट उंचीचे पेस्टल डिझाईन आहे. हे 12 बाय 12 इंच रुंद आहे आणि तुम्ही हे डिझाईन अनेकदा हॉटेलमध्ये सजावटीच्या उद्देशाने वापरलेले पाहिले असेल.
आणि हा येथे खांबाचा एक भक्कम तुकडा आहे. हे घन लाकूड आहे.
अटिक गोल्ड लिफिंग असलेले पांढरे, हे पेंट नाही, हे अटिक गोल्ड लिफिंग आहे आणि पुन्हा सॉलिड टी कोटमध्ये ही एक जड गोष्ट आहे कारण खांब घन आहे.
आणि डिझाईन्स येथे दृश्यमान आहेत. मी तुम्हाला सर्व बाजूंनी दाखवतो. हा भाग पुन्हा एकदा 360 अंश वक्र छान तयार केलेला आहे.
पादचारीसाठी खांब डिझाईन. मी तुम्हाला दाखवत असलेल्या काही वस्तू आहेत आणि मी एक वेगळा व्हिडिओ बनवत आहे, कारण सामान्यतः जेव्हा आपण इतर अनेक वस्तूंसह बनवतो तेव्हा या लहान वस्तू त्या मोठ्या वस्तूंमध्ये स्पष्टपणे दिसत नाही. आणि इथे तुम्ही या व्यतिरिक्त डिझाईन्स पाहू शकता. जर तुम्ही आमचा पोर्टफोलिओ पाहिला असेल तर तुम्ही आमची वेबसाईट पाहिली असेल किंवा आमचे इतर व्हिडिओ तुम्हाला दिसतील.
वेगवेगळ्या सामग्रीसह 1400हून अधिक video, sofa set, dining set, मंदिरे आणि नंतर आमच्याकडे आहे वॉल पार्टिशन, झुला, स्विंग्स आणि इतकंच काही इतर सामान जे तुम्हाला घर बिल्डरमध्ये आवश्यक आहे. सर्व्हर किंवा कन्सोल टेबल, मिरर फ्रेम आणि नंतर आमच्याकडे डिस्प्ले युनिट्स आणि क्रॉकरी युनिट्स, आमच्याकडे असलेले सर्व सामान आणि सुंदर हाताने कोरीव काम आहे कारागिरांद्वारे जे आम्ही जगभरात वितरित करत आहोत.
मास्टर जेव्हा आपण जागतिक वितरणाबद्दल बोलतो तेव्हा काही गोष्टी असतात.
प्रथम, शिपमेंटचा भाग, कारण प्रत्येक ठिकाणाचे स्वतःचे मुद्दे आहे, त्यांचे स्वतःचे अनुपालन आहे आणि नियम आणि कायदे आणि आम्ही आधीच 50 पेक्षा जास्त देशांमध्ये वितरित केले आहे.
तुम्ही वेबसाईटवरील आमच्या प्रशस्तीपत्र विभागाकडे पाहिल्यास तुम्हाला तेथे शेकडो आणि शेकडो चित्रे आढळतील.
आम्ही भारतात आणि भारताबाहेर वेगवेगळ्या ठिकाणी वितरित केलेल्या सर्व गोष्टी, वास्तविक सामग्री.
आणि ही वेगवेगळ्या घरातील छायाचित्रे आहेत आणि ही चित्रेही चालतील.
खरं तर ते अनेक डिझायनर आणि वास्तुविशारदांसाठी एक उदाहरण म्हणून काम करत आहेत जे आपले घर कसे सजवायचे या चित्रांमधून कल्पना निवडत आहेत.
या चित्रांचा दुसरा फायदा असा आहे की जेव्हा तुम्ही एखादी गोष्ट निवडत असता आणि तुमच्याकडे आकार, डिझाईन, रंग आणि फॅब्रिक्स आणि तुमच्या गरजेनुसार सर्व वस्तूंच्या बाबतीत खूप पसंती असते, तेव्हा तुम्ही सामान्यतः गोंधळून जाता.
तर सोपा मार्ग म्हणजे तुम्ही उदाहरण घ्या आणि ते कसे डिझाईन केले आहेत याची उदाहरणे येथे आहेत. वॉलपेपर कसा आहे, भिंतीचे पटल कसे आहे, भिंतींचा रंग, पडदे, झुंबर आणि फुलदाण्या आणि गालीचे, रग्ज या सर्व गोष्टी आधीच ठेवलेल्या आहेत. लाकडी फरशी किंवा संगमरवरी फ्लोअरिंग. आणि ती विशिष्ट वस्तू त्या क्षेत्रातील त्या परिस्थितीत कशी पाहत आहे.
म्हणून मी तुम्हाला एक चांगली कल्पना देईन. जर तुम्ही इतर काही योजना आखत असाल, काही रंग आणि काहीतरी तुमच्या घराशी जुळत असेल तर ते तुमच्या जागी कसे दिसेल हे तुम्ही सहज समजू शकता. त्यामुळे गोष्टी ठरविण्याबाबत खूप चांगली कल्पना आणि खूप चांगले उदाहरण देते.
येथे जाळपोळ करताना आम्ही निवडक फर्निचर बनवतो, त्यामुळे तुम्हाला जे आवडते ते आम्ही बनवतो आणि फॅक्टरी किमती.
जेव्हा आम्ही इथे बनवतो तेव्हा तुम्हाला तिथे मिळत असते. आमच्याकडे कोणताही व्यापारी, कोणताही कमिशन एजंट आणि मधला कोणीही नाही जो अतिरिक्त पैसे किंवा नफ्याचा काही भाग घेतो. त्यामुळे तुम्हाला नेहमीच सर्वोत्तम किंमत मिळते. आणि आम्ही एका छोट्या शहरात आहोत. मोठ्या शहरांच्या तुलनेत आमचा खर्च खूपच कमी आहे. त्यामुळे आम्ही ते अत्यंत किफायतशीर किमतीत बनवतो.
आणि गुणवत्ता जाळपोळ आहे.
जाळपोळ हा आता आंतरराष्ट्रीय ट्रेडमार्क आहे. 35 देशांमध्ये आम्ही नोंदणीकृत आहोत आणि आम्ही आमच्या गुणवत्तेशी आमच्या ब्रँडशी जुळवून घेतो. ही मूलभूत गोष्ट आहे. जेव्हा आमच्याकडे ब्रँड असेल तेव्हा आम्हाला दर्जेदार काम करावे लागते. त्याबाबत आम्ही तडजोड करू शकत नाही. बाकी तुम्ही वेबसाईटवर किंवा यूट्यूब व्हिडिओवर पाहू शकता. तुम्हाला काय आवडते ते तपासा. नंबर इथेच आहे. आमच्याशी संपर्क साधा. तुम्हाला काय हवे आहे ते आम्हाला कळवा.
आम्ही ते तुमच्या घरी भारतात किंवा भारताबाहेर फॅक्टरी किमतीत आणि तुमच्या आवडीनुसार पोहोचवू.
धन्यवाद.